त्यावेळेस आम्ही भटकुरवार साहेब असताना सुद्धा आम्ही मागणी केली की बा इथं रपटा पाहिजे, परंतु रपटा होऊ शकला नाही. भाविकांना गाड्या घोड्या घेऊन जायला त्रास होतो. त्याच्यामुळं भाविकाच्या दृष्टीने ज्या गरजा आहे त्याच्या शासकीय माध्यमातून, प्रवर्गातून किंवा DPTCतून आमच्या या देवस्थानाला मदत मिळावी ही आमची सगळ्या कमिटीची आणि विश्वस्तांची मागणी आहे. करिता आमदार साहेबांना विनंती करतो, या परिसराच्या विकासाच्या दृष्टीने आम्हाला मदत करा, आम्ही तुमच्यासोबत राहू. एवढे बोलून.
खरं पाहतो म्हटलं तर आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच योग आला आणि तोच तो योग आमचे नानाजी आणि डॉक्टर साहेब यांच्यामुळे मला आज त्या ठिकाणी जगदंबा देवस्थानाचं दर्शन आणि पूजा करण्याची संधी मिळाली. याबद्दल मी सर्वप्रथम जगदंबा देवस्थानच्या सर्व कमिटीच्या सदस्यांचं मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी ज्या अडचणी आपण सांगितल्या त्या अडचणी मला सर्व ठाऊक आहे, कारण एक संस्थान वडील गेल्यानंतर आमची आई चालवते. वडील अध्यक्ष होते सद्गुरू जगन्नाथ महाराज देवस्थानचे, बुधाजी पाटील देरकर. त्याच्यानंतर ते गेल्यानंतर ते अध्यक्षस्थान आम्ही आईला दिलं आणि अजूनही 82 वर्षाची आहे आणि 82 वर्षाची असून सुद्धा देवाच्या कामाला इतकी तळमळ आहे की वर्षातून 4 ते 5 वेळा पंढरपूरला जाते आणि त्यांचं काम पाहून येतं. म्हणजे अजूनही त्या ज्या ज्या गोष्टी मला करायच्या त्या केल्याशिवाय मी जाणार नाही अशा पद्धतीचं तिचं वचन आहे आणि ती करत राहते. म्हणून अडचणी त्याच्यानंतर ती सांगतच राहते, आम्ही काम करत राहतो. आपल्याला माहीत आहे की देवस्थान म्हटलं की सर्वच अडचणी. आम्ही शेवटी एका माणसापासून, माणूस तर कोण ठेवायचा, पुजारी कोण ठेवायचा, याच्यापासून अडचणी जातात. आणि देवस्थान चालवणे एवढं सोपं नाही राहिलं आता, कारण तर मंदिरात येणारे भाविक भक्तांना वाटतं की सगळ्या व्यवस्था चांगल्या राहिल्या पाहिजे, सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, परंतु वेळ द्यायला लोक तयार होत नाही. कोणतं काम करायचं म्हटलं तर गावकऱ्याची याची त्याची साथ मिळत नाही. कारण आम्ही दरवर्षी भागवत, दरवर्षी प्रगट दिन हे ते करत राहतो, परंतु लोकात जी आवड पाहिजे, बाकीच्या गोष्टीची जी आवड आहे ती आध्यात्मिकमध्ये जरा कमी होत चालली. तर तिथं कुठंतरी आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आता
व्हॉट्सअपला पाठवलं त्यांनी.
काय? हा, तेच तेच म्हणतो ना, त्यांनी जसं संरक्षण भिंत सांगितलं तर ते संरक्षण भिंतच टाकू नये तिथं. आता त्याला तुम्हाला बदलावं लागणार आहे, ते प्रस्ताव बदलावा लागणार आहे की आम्हाला संरक्षण भिंत आमच्याजवळ आहे, आम्हाला हे दुसऱ्या कामासाठी पैसे द्या.
येऊन पाहून गेले.
हा.
कंपाऊंड होतं, आमचं कंपाऊंड झालेलं आहे ऑलरेडी, परत कसं काय कंपाऊंड बांधलं?
हा, ते चेंज करून ते देतील. ते त्या काही काही अडचणी गेल्या तर आपण आहो, आम्ही आता त्या गोष्टीत लक्ष घालून कसं आपल्याला फंड लवकरात लवकर येतील. फक्त तुमचंही तगादा पाहिजे, संस्थांचा जो पण तगादा राहत नाही त्याच्या मागं हे लोक लवकर संस्थांचे पैसे लवकरात लवकर मिळत नाही. आपल्याला खूप तगादा लावा लागते, कारण आम्ही आता क वर्ग पाहत आहोत, ब वर्ग पाहत आहोत. आता क वर्ग केल्यानंतर ब वर्ग आहे, त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला वेगळा प्रस्ताव दाखल करावा लागतो ब वर्गासाठी. इतके भाविक भक्त इथं येतं, पहिले जसं 1 लाखाचं होतं, आता ब वर्गासाठी वेगळ्या पद्धतीचं आहे. तर ते सुद्धा आपल्याला एक वर्ष एकदा फंड आला की ब वर्गासाठी ताबडतोब आपण प्रयत्न केला पाहिजे, नाही तर ब वर्गाला थोडा वेळ लागते आणि ब वर्गात फंड जास्त आहे. अ ब हे जे म्हणजे क, ब आणि अ अ वर्गात गेलो तर आपल्याला चांगले चांगले खूप मोठे मोठे फंड येते, कारण हे देवस्थान फार जुनं पुरातन काळाचं देवस्थान आहे. त्यामुळे या देवस्थानाला चांगला फंड येऊ शकतो. म्हणून आपण हा सुद्धा प्रयत्न सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे की आपण ब पासून अ पर्यंत कसं पोहोचू. कारण दरवर्षी तुम्हाला या प्रस्ताव बदलवत राहावं लागते, कारण आपोआप होत नाही. क चा ब आपोआप होत नाही, आपल्यालाच करावं लागतं. म्हणून त्याच्यामुळे आपल्या सर्वांना माझं आग्रहाचं विनंती आहे की आपण संस्थान डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून या गोष्टीकडे लक्ष द्यावं, पाठपुरावा करावा. आपल्याला जी जी काही मदत लागेल ती मदत करण्यासाठी मी तयार आहोत. आपला सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो, कारण वरझडीवासी आणि या परिसरातील नागरिकांचं मला चांगली साथ मिळाली, त्यांनी चांगल्या मताने मला निवडून दिलं. त्याच्यामुळे मी आपला सर्वांचा मनापासून आभार मानतो. आणि आज या संस्थांच्या वतीनं जो सत्कार आमचा या ठिकाणी केला त्याबद्दल सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मी माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जगदंबा.